नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams या पृथ्वीवर सुखरूप परतलेल्या आहेत. sunita williams आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर जवळपास 9 महिने अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतलेत. त्यांचं यान पृथ्वीवर पोहोचलं आणि पॅराशूटनं ते फ्लोरिडातील किनारपट्टीवर लँड झालेत. या दोघांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती आणि या अंतराळवीरांच्या परतीमध्ये बऱ्याच अडचणी होत्या, त्यामुळे ते 9 महिने अवकाशातच अडकून राहिले होते. त्यावर आता मात करत ते सुखरूप परत आलेले आहेत. पृथ्वीवर परतीनंतर sunita williams यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पृथ्वीवर सुखरूप परत आल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना त्यांना thank you म्हणत नासा आणि जगाचे त्यांनी आभार मानले.
Other
तर sunita williams या पृथ्वीवर सुखरूप परतलेल्या आहेत आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे देखील त्यांच्यासह परतलेले आहेत. फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर यशस्वी लँडिंग त्यांची झाली आहे. 9 महिन्यानंतर अंतराळातून हे दोघे जण परतलेले आहेत. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams पृथ्वीवर सुखरूपरित्या परतलेले आहेत. sunita williams आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर जवळपास 9 महिने हे अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतलेले आहेत. त्यांचं यान हे पृथ्वीवर पोहोचलं आणि पॅराशूटनं ते फ्लोरिडातील किनारपट्टीवर लँड झाले. या दोघांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती आणि या अंतराळवीरांच्या परतीमध्ये खरं तर बऱ्याच अडचणी देखील आल्या होत्या, त्यामुळे ते 9 महिने अवकाशातच अडकून राहिले होते. आता त्यावर मात करत ते दोघेही सुखरूप परत आलेले आहेत. दरम्यान sunita williams यांचा घर वापसीचा हा प्रवास नेमका कसा होता आपण ते देखील पाहूया. घर वापसीसाठी स्पेस एक्सचं क्रू 10 मिशन खरं तर अवलंबलं गेलं. 15 मार्च 2025ला स्पेस एक्सचं रॉकेट अवकाशात झेपावलं. या मिशनमध्ये 4 अंतराळवीरांचा समावेश होता. फॉल्कन 9 रॉकेट, ड्रॅगन कॅप्सूल हे अंतराळात झेपावलं. ड्रॅगन कॅप्सूल रॉकेटपासून वेगळं झालं. त्यानंतर डॉकिंगच्या प्रक्रियेनंतर अंतराळवीर ISS वर पोहोचले आणि ड्रॅगन कॅप्सूलच्या माध्यमातून पृथ्वीवर परतले. पॅराशूटच्या मदतीनं कॅप्सूल पृथ्वीवर परतलं. त्यानंतर या संपूर्ण प्रक्रियेला जवळपास 4 दिवस लागले होते.
दरम्यान sunita williams या अंतराळात नेमक्या का अडकल्या होत्या हा देखील प्रश्न सर्वांनाच पडला होता, ते देखील आपण जाणून घेऊयात. 5 जून 2024ला स्टारलायनरनं अंतराळात त्या झेपावल्या होत्या. 8 दिवसांच्या क्रू फ्लाईट टेस्ट मिशनवर त्या गेल्या होत्या. sunita williams यांच्यासह बुच विल्मोर बोईंग हे देखील होते. तर अंतराळ यानामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता आणि अंतराळ यानाच्या सर्व्हिस मॉड्यूलच्या थ्रस्टरमध्ये हेलियम गळती झाली होती. प्रक्षेपणानंतर 25 दिवसात कॅप्सूलमध्ये 5 वेळा हेलियम गळती झाली. एका अंतराळ यानात अनेक थ्रस्टर असतात आणि या थ्रस्टरच्या मदतीनं अंतराळ यान आपला मार्ग आणि वेग बदलतो. दरम्यान बिघाडामुळे 9 महिन्यांपासून स्पेस एक्समध्ये किंवा स्पेस स्टेशनमध्ये sunita williams अडकल्या होत्या. आणि हीच ती दृश्य आहेत आपण पाहतोय. तर sunita williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे पृथ्वीवर परतलेले आहेत. भारतीय वंशाच्या अंतराळवीर या sunita williams आहेत आणि त्या पृथ्वीवर आता सुखरूप परतल्या आहेत. sunita williams आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर हे जवळपास 9 महिने अंतराळ स्थानकात राहून परतलेले आहेत. त्यांचं यान हे पृथ्वीवर पोहोचलं आणि पॅराशूटनं ते फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर लँड झालेले आहेत. काही दृश्य देखील समोर आलेली आहेत. या दोघांच्या खरं तर परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा लागली होती आणि गेले 9 महिने हे दोघंही अंतराळ यानामध्ये अडकून पडले होते. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 100 बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात. नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. नागपूर हिंसाचार प्रकरणात कशा पद्धतीनं कारवाई करता येईल याबाबत बैठकीत चर्चा झाल्याचं आयुक्त रवींद्र सिंघल यांनी स्पष्ट केलं. भीती नष्ट व्हावी यासाठी संवेदनशील भागात रूट मार्च काढत असून अफवांवर विश्वास ठेवू नका असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. नागपूरमधील हिंसाचारात जखमी झालेले झोन 5चे डीसीपी निकेतन कदम यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. त्यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला होता. दरम्यान डॉक्टरांनी कदमांना 15 दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. नागपूरमधील दंगली प्रकरणात नागपूर पोलिसांनी आतापर्यंत 50 पेक्षा अधिक लोकांना ताब्यात घेतलंय, तर 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दंगलीमध्ये विधी संघर्ष बालकाचाही समावेश आहे आणि या प्रकरणात स्फोटक पदार्थ बाळगल्याप्रकरणी देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरमधील हिंसाचार सगळ्यात आधी पेशणे कुटुंबावर खरं तर दगडफेक झाली. 200 पेक्षा अधिक तरुणांनी घरावर हल्ला चढवला. पेशणे यांच्या घरी दगड, विटा आणि लोखंडी रॉड आढळून आलेत. या प्रसंगाबाबत सांगताना माधुरी पेशणे यांच्या डोळ्यात पाणी आलं.
नागपूर हिंसाचार प्रकरणात जखमी झालेल्या एका पोलीस अधिकाऱ्यावर आणि कर्मचाऱ्यावर न्यूरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी या जखमी पोलिसांची भेट घेतली. हिंसाचाराच्या घटनेचा निषेध करत त्यांनी कारवाईची मागणी केली आहे. नागपूरमध्ये झालेल्या दंगलीमध्ये गीतांजली टॉकीज परिसरातल्या चारचाकी गॅरेजचं मोठं नुकसान झालेलं आहे. या गॅरेजमधील 8 ते 9 वाहनं फोडण्यात आली. नागपूरच्या महाल परिसरात झालेल्या राड्यात दगडफेकीत विटांचा वापर करण्यात आला. या परिसरात बऱ्याच घरांची कामं सुरू आहेत, त्यामुळे दगडफेकीत विटांचा वापर झाल्याचं समोर आलंय. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीची पाहणी केली. नागपूर दंगलीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. नागपूर दंगलीनंतर राज्यभरातील पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत. संभाजीनगरमधील संवेदनशील भागात पोलिसांनी रूट मार्च काढला. सोमवारी झालेल्या राड्यानंतर नागपुरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. नागरिकांमधील दहशतीचं वातावरण कमी करण्यासाठी पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. चिटणीस पार्क भागात पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्या नेतृत्वात पोलिसांच्या पथकाकडून रूट मार्च काढण्यात आला. काल याच भागात राडा झाला होता. नागपुरातील हिंसाचारावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औरंगजेबाची कबर काढण्यासाठी खुलताबादला यावं, मी स्वतः त्यांच्यासोबत जाईन असं जरांगे म्हणाले. मी जे बोललो त्यावर ठाम आहे, मी माफी मागणार नाही अशी ठाम भूमिका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी घेतली आहे. मी देवेंद्र फडणवीसांची व्यक्ती म्हणून औरंगजेबाशी तुलना केली नाही, कारभार म्हणून तुलना केली असं स्पष्टीकरण सपकाळ यांनी दिलं. नागपुरातील दंगलीनंतर उद्धव ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधला. हा जर पूर्वनियोजित कट होता तर गृह खात्याच्या ते कानावर का आलं नाही, गृह खातं झोपा काढत होतं का, असा खोचक सवाल उद्धव ठाकरेंनी. ज्या शहरात मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री राहतात अशा शहरात हा प्रकार घडतो आणि पोलिसांना याबाबतची कल्पना नसते असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. पोलिसांनी जर ती जळणारी चादर बाहेर काढली असती तर ही गोष्ट पुढे इतकी वाढली नसती असंही आव्हाड म्हटले. महंत रामगिरी महाराजांनी औरंगजेबाची कबर काढण्यासाठी समर्थन दिलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली, अशा क्रूर औरंगजेबाची कबर काढण्याची मागणी सुरू आहे, त्याला आमचं समर्थन आहे असं महंत रामगिरी महाराज म्हटलेत. तर नागपूरमध्ये झालेला राडा पूर्वनियोजित असून तिथे दगड जमा करून दगडफेक करण्यात आली असं देखील रामगिरी महाराज म्हटले.
कोल्हापूर सत्र न्यायालयानं प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन फेटाळण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणं आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायदेवतेनं निकाल दिलाय. आता पोलिसांनी बिळातून बाहेर काढून कोरटकरला अटक करावी. कोरटकर एकटा आहे की त्याच्यासोबत अजून कोण आहे? महाराष्ट्र अशांत करण्याचं षडयंत्र सुरू आहे का, याचा तपास करणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया इंद्रजित सावंत यांनी दिली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला मनसेचे नेते, सरचिटणीस आणि मुंबईतील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे औरंगजेबाच्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य केलं. छावा कादंबरी शिवाजी सावंत यांनी 60 वर्षांपूर्वी लिहिली आणि आता सिनेमा आला आणि या सर्वांना आता औरंगजेब आठवला का, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला. जळगावच्या एरंडोल तालुक्यात शिवसेनेला खिंडार पडलंय. शिवसेनेचे 3 माजी नगराध्यक्ष, पंचायत समितीच्या 2 माजी सभापतींसह इतर पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मंत्री गिरीश महाजन आणि आमदार मंगेश चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. ओडिसातील खासदार प्रदीप पुरोहित यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेलं विधान अवमानकारक आणि महाराष्ट्राच्या भावना दुखावणारं आहे. त्यांनी 24 तासात माफी मागावी, नाहीतर मोठी किंमत मोजावी लागेल, असा इशारा अमोल मिटकरी यांनी दिलाय. राज्य सरकार सामान्यांना टोलमार्फत लुटतंय, सरकारनं एका एका पैशाचा हिशोब द्यावा, अशी मागणी नाना पटोले यांनी केली आहे. तर टोल मर्यादा संपल्यानंतरही एक्सटेन्शन देण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही पटोले यांनी केलाय. इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होणार अशी भावना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अजय महाराज भोसले यांनी व्यक्त केली आहे. बाबरीप्रमाणे शिवसैनिकांनी कबर हटवली तर शिंदे साहेबही बाळासाहेबांसारखा अभिमान व्यक्त करतील, असंही मत त्यांनी व्यक्त केलं. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठ्या असलेल्या शिरपूर ग्रामपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला. शिरपूरच्या सरपंचपदी सिंधुताई कांबळे यांची बिनविरोधी निवड झाली आहे. कराड तालुक्यातील सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीमध्ये अवैध ठरलेल्या 10 अर्जांपैकी पुणे प्रादेशिक सहसंचालकांनी 9 अर्ज वैध असल्याचा निकाल दिला. वैध ठरलेले सगळे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांचे समर्थक असून अवैध ठरलेला अर्ज हा विद्यमान संचालक मानसिंगराव जगदाळे यांचा आहे. बांगलादेशी रोहिंग्या जन्मप्रमाणपत्र घोटाळ्याबाबत भाजप नेते किरीट सोमय्या अमरावती दौऱ्यावर होते. पोलीस अधीक्षकांसह बैठक घेत त्यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना लक्ष्य केलं. 15 पैकी 8,000 जन्मप्रमाणपत्र बेकायदेशीररित्या दिल्याचा आरोप सोमय्या यांनी केला.